पनवेल तालुक्यातील न्हावेखाडी मधला पाडा येथे शिवमंदिर जीर्णोद्धार सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कैलासवासी मुक्ताबाई मोकल आणि नागेश मोकल यांच्या स्मरणार्थ बांधण्यात आलेल्या श्री शिव मंदिराचा जीर्णोद्धार सोहळा आणि श्रींची पुन्हा प्रतिष्ठापना सोमवारी माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आली. सावळाराम मोकल आणि कुसुम मोकल यांनी स्वखर्चातून बांधलेल्या शिवमंदिराचा जीर्णोद्धार सोहळा विविध धार्मिक कार्यक्रम राबवून संपन्न झाला. रविवारी श्री गणेश पूजन, देवमूर्तीची मिरवणूक, शुद्धीकरण, भजन, महाप्रसाद तर सोमवारी होम, कलश, घंटादीप आणि ध्वजपूजन, मूर्तीची प्राणप्रतिष्ठा, महानैवेद्य अशा कार्यक्रमांचे आयोजन यावेळी करण्यात आले होते. या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याला भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते वाय टी देशमुख, उद्योजक जय म्हात्रे, न्हावा ग्रामपंचायतीचे सरपंच विजेंद्र पाटील, गव्हाण ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच विजय खरत, साई डेव्हलपर्सचे विजय कडू, न्हावे ग्रामपंचायत सदस्य सागर ठाकूर, सुनीता भोईर, रंजना पाटील, जागृती म्हात्रे, अरुण शेठ ठाकूर, सी एल ठाकूर, नरेश मोकल, विलास मोकल, संदीप मोकल, चंद्रकांत भोईर, मंजुषा ठाकूर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.